नमस्कार, अ, स्वागत करतो आपल्या याच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे आपल्या शिमला प्लॉटमध्ये. अ, मित्रांनो, या शिमला प्लॉटला जवळपास आपण तेरा डिसेंबर रोजी आपण लागवड केली होती आणि आज आहे वीस डिसेंबर. अ, मित्रांनो, जवळपास सात दिवसाचा आपला मिरची प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे याचा डेव्हलप आपण केल्यापर्यंत आपण या झाडाला अ, एक आळवणी आणि एक स्प्रे आपण यामध्ये घेतलेला आहे.
ए चार चार बसवा अशी कोण
मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आळवणीमध्ये आपण रेडी फॉर्म घेतलेला आहे दोनशे लिटर पाण्याला अ, पाचशे एम एल आणि चार किलो एकोणीस एकोणीस याचं कॉम्बिनेशन करून आपण या प्लॉटला आळवणी केलेली आहे.
बसवा ना जाऊ.
बघू शकता याची जो मुळीची वाढ आहे या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे ग्रोथ झालेली आहे. अ, शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण एक झाड अ, काढून बघूया कशा प्रकारे अ, मुळ्याची वाढ झालेली आहे. अ, फक्त सात दिवसाचा हा प्लांट आहे, बघू शकता. आणि अ, नुकत्याच मुळ्याची वाढ या ठिकाणी आपण बघू शकता कशा प्रकारे हा सगळ्या मुळ्या तुटून आलेली आहे, बघू शकता. आणि पानाची क्वालिटी बघू शकता कशा प्रकारे आहे. अ, शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला अशा प्रकारे अ, साईडनं साड्या लावायच्या आहे. जे पिकावरील जे पांढरी माशी आहे अ, हे येऊ शकते, याकरता आपण अशा प्रकारे अ, साईडनं अशा प्रकारे साड्या बांधणी केलेली आहे, बघू शकता. अ, शेतकरी मित्रांनो, आपला प्लॉट आणि आपल्या प्लॉटचं नियोजन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अधिक माहितीसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.